नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. दिवसभर बघतोय आपण राजसत्ता धर्मसत्ताच्याच अनुषंगाने चर्चा ऐकतोय. राजकीय दृष्ट्या अडचणीत सापडलेले मंत्री dhananjay munde यांनी भगवानगडावर मुक्काम केला. त्या ठिकाणचे जे महंत आहेत namdev shastri यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यानंतर namdev shastri यांनी माध्यमांसमोर एक भूमिका मांडली. भूमिका मांडत असताना त्यांनी dhananjay munde यांची पाठराखण केली आणि हा जो प्रकार चालू आहे मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने जे ज्या ज्या गोष्टी समोर आल्या आहेत याचा सूत्रधार कुठंतरी वाल्मिक कराडचं नाव घेतलं जात होतं. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेचे अत्यंत जवळचे निकटवर्ती आहेत. संस्था असतील, कारभार असेल, तो वाल्मिक कराडांनी बघितल्याचं सातत्याने वेगवेगळ्या पक्षाचे नेते लोकप्रतिनिधी सांगत आहेत. त्यामुळं या प्रकरणाचा तपास निष्पक्ष व्हावा म्हणून dhananjay munde यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी सातत्याने मागणी गेल्या पन्नास दिवसांपासून चालू आहे. आता वातावरण पेटलेलं आहे आणि कालच अजित पवार जे बारामती चे आमदार आहेत आणि पुण्याचे आणि बीडचे खासदार आहेत, त्यांनी कालच बीडमध्ये डी पी डी सीची बैठक घेतली आणि त्या बैठकीत त्यांनी काही उदाहरणं दिले की बाबा चारित्र्य नीट सांभाळा, चुकीच्या माणसांना सोबत बाळगू नका वगैरे वगैरे वगैरे. ते कालही त्या प्रकरणाची खूप चर्चा झाली. ही बैठक झाल्याच्या नंतर dhananjay munde यांनी भगवानगड या ठिकाणी मुक्काम केला, त्या ठिकाणी महंताची भेट घेतली. महंतांनी सांगितलं की मी त्यांच्या मानसिकतेचा अभ्यास केला आणि dhananjay munde तसे नाही आहेत. हे जे प्रकरण घडलं तर या प्रकरणाच्या सुरुवातीला त्या ठिकाणी वाद झाले होते. खरं तर हा महाराष्ट्र हा संतोष देशमुख यांच्या बाजूने उभा राहिलेला असताना महंतांनी केलेली ही भाषा त्यांच्याच अंगलट आली काय असाही प्रश्न उपस्थित होतोय. dhananjay munde यांनी हा शेवटचा पर्याय म्हणून भगवानगडावर मुक्काम केलाय का? महंतांकडून आपली पाठराखण करून घेतली का? महंतांनी म्हणजे धर्माकडून एका याची राजसत्तेची पाठराखण करावी लागत आहे या संदर्भात देखील टीका सुरू झालेली आहे. आणि namdev shastri प्रचंड ट्रोल झालेत, त्यांचा अक्षरशः बाजार सोशल मीडियावर उठलेला आपण बघायला मिळतो. वेगवेगळे मोठमोठे नामवंत पत्रकार असतील, साहित्यिक असतील, यांनी देखील त्या विधानाचा समाचार घेतलेला आहे.
सातत्याने त्यांच्यावर टीका केली जात आहे की या देशामध्ये संविधानानुसार चालणाऱ्या या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, हे त्याचं काम करतील, न्याय देण्याचं काम नामदेव शास्त्रींनी करू नये अशा पद्धतीचं देखील वक्तव्य समोर येत आहे. आणि धनंजय मुंडे यांनी शेवटचा हा पर्याय निवडलाय का आता, आणि आपल्या बाजूनी गड आहे हे सांगून ते कुठंतरी आता अजित पवारांवर आणि देवेंद्र फडणवीसांवर एक दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत का, की नामदेव शास्त्रींनीच आता हे अस्त्र उचललं आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर कुठंतरी हा दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे का? अजित पवारांवर, जे अजित पवार हे धनंजय मुंडेंचे राष्ट्रीय नेते आहेत, त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय का, की त्यांनी सांगितलंय की भगवान गड हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे आणि हे सगळे प्रकार थांबले पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. तर यामुळं दिवसभर आज namdev shastri ट्रोल झाले, तर स्वतः गोपीनाथ मुंडे यांचे जे साले आहेत प्रकाश महाजन यांनी देखील काही सनसनीत सवाल उपस्थित केलेले आहेत namdev शास्त्री यांच्या अनुषंगाने. आणि आता याची उत्तरं देखील आता नामदेव शास्त्रींना द्यावे लागतील किंवा धनंजय मुंडेंना द्यावे लागतील. हा कुठंतरी शेवटचा पर्याय, हा हा जो पलटवार आहे नामदेव शास्त्रींच्या माध्यमातून केलेला, हा धनंजय मुंडेंना तारतोय का हा अडचणीत घेऊन जातोय, आता हे आपल्याला बघायला मिळणारच आहे. आपल्याला नेमकं काय वाटतंय याच अनुषंगाने तर ते आपण कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, आमचे व्हिडिओ शेअर करावेत, लाईक करावेत. धन्यवाद.